मराठा आरक्षणासाठी धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या प्रदेशाध्यक्ष rajashriumbare यांचं उपोषण आठव्या दिवशीही सुरूच दिसतंय. छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात त्या उपोषणाला बसलेल्या आहेत आणि rajashriumbare यांची प्रकृती आजच्या दिवशी खालावल्याचं समजतंय. त्या उपोषणावर ठाम असून पालकमंत्र्यांसोबतची चर्चा निष्फळ ठरल्याचं सध्या समजतंय. मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासह विविध मागण्यांसाठी त्यांचं हे उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे आणि आजच्या दिवशी त्यांची प्रकृती खालावल्याचं सध्या समजतंय. मराठा आरक्षणासाठी rajashriumbare यांचं हे उपोषण सुरू आहे. कालही त्यांची प्रकृती खालावलेली होती, मात्र त्यांनी वैद्यकीय उपचार घेण्यास सुरुवात केलेली होती. मात्र आज त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे आणि आजच्या दिवशी त्यांची ही प्रकृती खालावल्याचं समजतंय. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी त्यांच्याकडून केली जाते आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहतोय rajashriumbare यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. सध्याची काय परिस्थिती आहे तिथली, त्यांची प्रकृती काय म्हणते?
जर त्यांच्या प्रकृतीचा विचार जर केला तर प्रकृती खालावलेलीच आहे, कारण की आठ दिवसांपासून त्यांनी अन्न त्याग केलेला आहे. अशा पद्धतीने ते या क्रांती चौकामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. आता त्यांना बसता देखील येत नाही अशी सध्या त्यांची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर दुसऱ्या बाजूने तरुणांचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळताना पाहायला मिळत आहे. रात्र रात्रभर अशा पद्धतीने हे तरुण आहेत या ठिकाणी जागून पूर्ण रात्र काढत आहेत. त्यासोबत तरुणच नाही तर तरुणी देखील त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण पाहतो की या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर जर आपण विचार केला तर या ठिकाणी वैद्यकीय पथक देखील या शासकीय वैद्यकीय पथक देखील या ठिकाणी आहे. अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये आपण पाहिलं तर हा आजचा उपोषणाचा आठवा दिवस आहे आणि आठव्या दिवशी आपण पाहतोय की त्यांची प्रकृती आता खालावत चाललेली आहे. काल पालकमंत्री अब्दुल सत्तार या ठिकाणी येऊन गेले, त्यांची भेट झाली, मात्र त्यामधून कुठलाही तोडगा निघाला नाही. ते अजूनही आपल्या भूमिकेवरती ठाम आहे. जर का सतरा सप्टेंबर पर्यंत आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर अठरा सप्टेंबरला आम्ही देहत्याग करू आणि याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील अशा पद्धतीचा इशारा देखील त्यांनी सरकारला दिलेला आहे. ही सर्व मंडळी आहे त्यांच्या सोबतीच आहे उंबरे, त्यांच्याकडून आपण आता आजच्या परिस्थितीत त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे त्यांनी जाणून घेऊयात. काय सांगाल, तुमची पुढची भूमिका काय?
सतरा सप्टेंबर पर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही किंवा आम्हाला लेखी स्वरूपात जर काही मिळालं नाही तर आमची ताई तर देहत्याग करेल ही त्यांनी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण ताईसोबत आम्ही सुद्धा आमचा देहत्याग इथेच करू, या क्रांती चौकामध्येच करू, हे सुद्धा आवाहन आम्ही आमच्या सरकारला करतोय.
काय सांगाल तुम्ही? काय
माझं म्हणणं हेच आहे, गेंद्याच्या कातळाचे जे सरकार आहे ते काय झोपलेलं आहे का? मराठा म्हणून जेव्हा आम्ही जन्माला आलो तर काय पाप केलं काय आम्ही? आजचा आठवा दिवस आहे, ताई इथे उपोषणाला आहे, अजूनपर्यंत सरकारने काही दखल घेतलेली नाही आहे.
पाहिलं तर आपण अशा पद्धतीच्या संतप्त प्रतिक्रिया आहे. फक्त उंबरेताईच नाही, आम्ही देखील त्यांच्यासोबत देहत्याग करू, मराठा म्हणून जन्माला आलो ही आमची चूक आहे का, असा संतप्त सवाल आता या तरुणी उपस्थित करत आहेत.
हो सचिन, आपण पाहतोय त्यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे आणि आज त्यांची प्रकृती खालावली आहे. सरकारनं याची दखल घेतलेली नाहीये, सोबत पालकमंत्र्यांसोबतची चर्चा सुद्धा निष्फळ ठरल्याचं समजतंय. यामागची नेमकी कारणं काय आहेत?
पालकमंत्री जेव्हा काल या ठिकाणी आले होते त्यांच्याशी चर्चा झाली. पालकमंत्र्यांनी असं त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहे आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊन त्या मांडू आणि त्यानंतर आम्ही पुढचं सांगू आणि मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करू. मात्र पालकमंत्री जेव्हा इथं आले होते काल तेव्हा त्यांनी काय बोलले हे त्यांच्या तोंडून आपण पाहूया. त्यांना काय आश्वासन दिलं होतं? तुम्ही इथं होतात, पालकमंत्री आले तेव्हा तुम्हाला काय आश्वासन दिलं गेलं?
पालकमंत्र्यांनी असं आश्वासन दिलं की आम-, आपली जी मागणी आहे ते आम्ही सरकारपर्यंत म्हणजे मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचवणार, पण तुम्ही उपोषण सध्या सोडून द्या. पण आतापर्यंत आपण पाहत गेले, एवढे बळी गेले, पण आपलं जे मागणी आहे ते पूर्ण झालेलं नाही. अजून आश्वासन देऊन उपोषण सोडणार जेव्हा आम्ही आहोत तर अजून कुठपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही.
माझं सरकारकडे काय मागणं आहे तुमचं?
आमचं सरकारकडनं एवढंच मागणं आहे, जे हैदराबाद गॅजेट जे आम्हाला लागू करण्यात यावे, त्याचप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे.
आपण पाहिलं का आता चर्चा झालेली आहे, मात्र पुढे कधी तोडगा निघतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण की एकीकडे तब्येत खालावत चाललेली आहे, प्रशासनाने याचाही गंभीरतेने दखल घेणं गरजेचं आहे.
हो नक्कीच सचिन, सरकार यावर कधी लक्ष देत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.